सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष अमावस्या, दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या आलेली आहे. या वर्षाची दोन हजार चोवीसची शेवटची अमावस्या आलेली आहे. प्रत्येक अमावस्या ही पितृदेवांना समर्पित असते आणि जेव्हा सोमवारी अमावस्या येते ती अमावस्या पितृदेवांसह महादेवांना, शिवशंकरांना समर्पित असते. प्रत्येक अमावस्या आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि आपल्या घरात लक्ष्मी मातेला आगमन करण्यासाठी, स्वागत करण्यासाठीचीच ही अमावस्या असते. तर संपूर्ण नकारात्मकता दूर करायची असेल या वर्षात आणि पुढील वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं प्रत्येकाला वाटत असतं, आपल्याला पुढील वर्ष सुख स समृद्धीचं जावो. मागील वर्ष तुम्हाला चांगलं गेलं असेल, वाईट गेलेलं असेल, पण पुढील वर्ष आपल्याला भरभराटीचं जाण्यासाठी या सोमवती अमावस्येला, मार्गशीर्ष अमावस्येला आपल्याला काही खास उपाय करायचे आहे, काही तोडगे उपाय उतारे सुद्धा करायचे आहे. अगदी साधे सोपे सांगणार आहे. घरातल्याच वस्तू वापरून मी तुम्हाला कधी पण उपाय सांगत असते आणि अमावस्येला सुद्धा घरातल्या वस्तू वापरूनच मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. अगदी शंभर टक्के तुमच्या घरात अनुभव येईलच आणि पुढील वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं आणि आरोग्यदायी जाईल. कुठलीही नकारात्मकता असेल, नजरबाधा असेल, शत्रुदोष असेल तर नक्कीच दूर होईल असे उपाय सांगत आहे. तर या वर्षीची शेवटची अमावस्या तीस डिसेंबर रोजी आलेली आहे. अमावस्येला प्रारंभ होणार आहे एकोणतीस डिसेंबरला रात्री उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटांनी, रविवारी रात्री उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटांनी ही अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि तीस डिसेंबरला सोमवारी उत्तर रात्री तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी ही अमावस्या समाप्ती आहे. जे काही उपाय सेवा करायचे आहे, तोडगे उतारे करायचे आहे ते आपल्याला संपूर्ण दिवसभर करायचे आहे. म्हणजे तीस तारखेलाच ही अमावस्या आहे. संपूर्ण दिवस रात्र ही अमावस्या अमावस्या आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे, महिला असो पुरुष दादा असो, लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्याचा खास उपाय सगळ्यांनी करा. अगदी लहान लेकरांपासून ते अगदी वयोवृद्ध असतील त्यांनी सर्वांनी हा उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचा आहे थोडीशी तुरटी आणि थोडंसं खडं मीठ, या दोन वस्तू आवर्जून टाका. घरात या वस्तू असतातच. मी तुम्हाला सांगितलं घरातल्या वस्तू वापरूनच मी अमावस्येचे उपाय सांगत आहे तुम्हाला. कधी पण मी कुठलेही उपाय सांगते ते घरातल्या वस्तू वापरूनच. तुरटी नसेल आजच घेऊन या, तर तुरटी कधीच संपू देऊ नका. नकारात्मकता दूर करण्याचं मुख्य काम करत असते तुरटी. तर आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे तुरटी आणि खडं मीठ. प्रत्येकाच्या महिलांनो नक्की हा उपाय करा. मुलाबाळांना लागलेली दृष्ट असेल, आपण खूप ग दिवस रात्र काम करत असतो, आपलं अंग दुखी होत असेल तुम्हाला, तर तुरटी आणि खडं मीठ टाकून आंघोळ करत जा. आणि अमावस्येला तर हा उपाय नक्की करत जा. आजूबाजू किंवा शरीरात मनात जी काही नकारात्मकता असतात, वाईट विचार असतात, काही वाईट स्वप्न पडत असतील तुम्हाला, आजूबाजू कुणी वाईट तुम्हाला काही करण्याचा प्रयत्न करत असतील, तर तुरटी आणि खडं मीठ टाकून आंघोळ समो सोमवती अमावस्येला झालीच पाहिजे. कधी शत्रू किंवा कुणी तुमच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाही. तुम्हाला जेव्हा पण वाटतं की मला असं वाईट म्हणजे स्वप्न बिप्न पडत असतील तुम्हाला वाईट, किंवा आजूबाजू नकारात्मक वातावरण वाटत असेल, कुणी शत्रू नजरबाधा होत असेल, डोकेदुखी होत असेल, वाटत असेल तुम्हाला अशा गोष्टी, तर लगेच तुरटी आणि खडं मीठ टाकून आंघोळ करत जा. लगेच अनुभव चांगला येईल. कधीच तुम्हाला कसलीच नकारात्मकता बाधणार नाही. आंघोळीनंतर आपल्या देवघरातील देवांची छान पूजा करायची आहे. महिलांनो, या दिवशी सोमवार आहे, तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जाव जायचंच आहे. महिला असो पुरुष असो, महिलांना चार दिवस असेल. माझ्या दादांनी सुद्धा उपाय तापाय आपल्या घरात केले, काहीही हरकत नाही. मग आपल्या घरात शिवपिंडी असेल, छान पंचामृताने अभिषेक घातला तरीही चालेल, किंवा गाईचं दूध घ्या आणि थोडासा गुळाचा खडा बारीक करून त्या दुधात टाका आणि त्या गोड दुधाने महादेवांच्या शिवपिंडीवर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. बारा राशींच्या लोकांनी हाच उपाय करायचा आहे. गाईच्या दुधात थोडासा गूळ टाका आणि त्या दुधाने आपल्याला महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही घरात करा किंवा मंदिरात करा, ही सेवा महादेवांची झालीच पाहिजे. बेल फूल नक्की घेऊन जा आणि महादेवांना छान असा अभिषेक करा. गोड दुधाने, गूळ आणि दूध एकत्र करून त्या दुधाने अभिषेक घालून थोड्या वेळ तिथं शांत बसा. महिला जात असतील मंदिरात किंवा पुरुष दादा पण एक दिवा नक्की घेऊन जा. एक पंती जरी नेली मातीची आणि त्यात तुम्हाला तिळाचं तेल घालून दुहेरी वाट टाकून तो दिवा घेऊन जायचा आहे. एखादी कापराची वडी त्यात टाकून द्या. लवंग असतील दोन लवंग त्यासुद्धा टाकून द्या. तुमची मनोकामना बोला, इच्छा इच्छा बोलून त्या दोन लवंगा आणि एक कापूरवडी त्या दिव्यात टाका. महादेवांची पूजा करून घ्यायची. शांत चित्ताने तो दिवा महादेवांच्या शिवपिंडीवर एखाद्या कोपऱ्यात लावून दिला कुणाला त्रास होणार नाही आपला दिवा लावल्यामुळे, याची काळजी घ्या आणि कोपऱ्याला तो दिवा लावून द्यायचा आहे. आता लावता नाही आला, हाच दिवा तुम्ही घरी जरी लावला, ज्यांना मंदिरात जाता येईल हमखास त्यांनी मंदिरात जाऊनच सेवा करायची आहे. ज्यांना जाता येत नसेल त्यांनी घरी जरी सेवा केली तरीही चालेल. महादेवांच्या मंदिरातून घरी येताना पिंपळाचं झाड दिसलं तर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे तुम्हाला. आणि पिंपळाखाली जरी एक दिवा जाताना बरोबर मी म्हणेल दोन दिवे बरोबर घेऊन जा. एक दिवा आपल्याला महादेवांच्या मंदिरात लावायचा आहे. दोन लवंग, एक कापूरवडी, तिळाचं तेल आणि दुहेरी वात. आता तिळाचं तेल नसेल, मोहरीचं तेल वापरलं तुम्ही तरीही चालेल. मोहरीचं पण नसेल, तुम्ही जे तेल देवांच्या दिव्यांसाठी वापरताय ते तेल वापरलं तरीही चालेल. अमावस्या आहे, तेलाचेच दिवा दिवे आपल्याला देव देवांच्या ठिकाणी लावायचे आहे. देवघरात तुपाचा लावा तुम्ही, पण महादेवांच्या मंदिरात तेलाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा बुंद्याशी पाणी अर्पण करा. छान असा एक दिवा लावून द्यायचा आहे. स्पर्श करू नका. अमावस्या आहे आणि सोमवार आहे, पिंपळाला कुणीही स्पर्श करू नका. आपल्याला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या असेल मारू शकता, पण स्पर्श न करता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणाय नमः, तुम्हाला श्री हरी विष्णूंचा जो आवडत असेल मंत्र बोलायला, जो आपल्या मुखी बसलेला असेल तो रोज तुम्ही बोलतात तो मंत्र जपत तुम्हाला अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा मारायच्या आहे. आणि पिंपळाखाली सुद्धा एक दिवा लावून मग घरी यायचं आहे. ते उपाय सेवा करून मंदिरातून आपल्या घरीच यायचं आहे. कुणाच्या घरी जाऊ नका किंवा इतरांशी गप्पा वगैरे मारत बसू नका. आपल्या घरीच लगेच परत यायचं आहे. अनुभव चांगला येईल. महादेव आहेत. सोमवती अमावस्येला जेवढी सेवा होईल महादेवांची नक्की करा. मंदिरातून घरी येताना महादेवांना अभिषेक घातलेलं थोडंसं तीर्थ आपल्या लोट्यात म्हणजे तांब्यात थोडंसं घरी घेऊन या. एखादं बेलपत्र घेऊन या. जी चिडचिड करते व्यक्ती किंवा तुमचा स्वभाव रागीट असेल किंवा तुम्ही दोन चार बेल घेऊन आलात तरीही चालेल. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला, महिलांनो नक्की करा हे साधे सोपे उपाय, अनुभव नक्की येतील तुम्हाला. मुलं चिडचिड करत असेल, पती ऐकत नसतील किंवा पत्नी तुमचा सुद्धा स्वभाव चिडचिड असेल तर तुम्ही सुद्धा, मी सुद्धा महादेवांच्या मंदिरात जाते, अभिषेक करते, तिथलं थोडंसं तीर्थ बरोबर नक्की आणते आणि घरातल्या सर्व व्यक्तींना ते तीर्थ जरूर प्यायला देत असते. आणि तिथलं बेलपत्रसुद्धा दोन तीन नक्की उचलून आणत असते आणि मी स्वतःसुद्धा खाते. सोमवारी तर मी हमखास हे से ही सेवा करतच असते. आणि आता तर सोमवती अमावस्या आहे, या वर्षाची शेवटची अमावस्या आहे. नक्की बेलपत्र प्रत्येकाने प्रसाद स्वरूप नक्की खायचं आहे. जाताना बरोबर अकरा, एकवीस, एकशे आठ तुम्हाला जेवढे बेलपत्र मिळेल ना, धुवून चुवून स्वच्छ घ्या, पुसून घ्या, महादेवांना जरूर अर्पण करा. एका तरी बेलपत्राला आपल्याला चंदन, तिन्ही पानाला एक एक बोटबोटभर चंदन नक्की लावा आणि ते पान महादेवांना अर्पण करायचं आहे. मग बाकीचे बेलपत्र तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलत बोलत ते बेलपत्र अर्पण केले तरीही चालेल, पण येताना हा प्रसाद नक्की आणा आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तींनी नक्की खायचा आहे. अमावस्येच्या दिवशी महिलांनो आपलं घर वगैरे स्वच्छ करा. जी अडगळ असेल ती टाकून द्या. मी म्हणेल पुढील वर्ष सुरू होण्याच्या आत आपल्या घरातील सर्व अडगळ असेल, जुने कपडे असेल सरळ टाकून द्या. त्याचबरोबर जळमट असेल काढून टाका आणि आपल्या घरात एक पाणी शिंपडायचं आहे. अगदी कान्याकोपऱ्यात ते पाणी शिंपडून द्या. थोडंसं पाणी घ्या, त्यात थोडं गोमूत्र, गुलाबजल, गंगाजल, एखादी कापराची वडी कांडून टाका आणि थोडीशी तुरटी कांडून टाका आणि थोडी हळद टाकता आली तर टाका. या चार पाच वस्तू टाका आणि संपूर्ण घरात दारात हे पाणी अंगणात सुद्धा शिंपडून द्यायचं आहे. नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या घरात उरणार नाही. आता फरशी पुसताना पण हेच पाणी बनवायचं आहे. थोडंसं गुलाबजल, गोमूत्र, गंगाजल टाका, थोडीशी कापराची वडी कांडून टाका आणि थोडीशी तुरटी हळद टाकता आली तर टाका. या चार पाच वस्तू टाकून आपल्या घराची फरशी नक्की पुसा. तुम्ही स्वतः पुसली तर अतिशय उत्तम. बाई येत असेल, मेड येत असेल, तिला या वस्तू टाकून द्या आणि तिच्या हाताने जरी फरशी पुसून घेतली काहीही हरकत नाही. अमावस्या आहे, आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन झालंच पाहिजे. सोमवती अमावस्या आहे, थोडी का होईना आपल्या दाराशी रांगोळी काढायची आहे. मुख्य दार सुद्धा पुसून घ्या. नवीन वर्ष सुरू होणार आहे. हळद कुंकू ओलं करा महिलांनो आणि एक स्वस्तिक आधीचं असेल पुसून टाकलं तुम्ही आणि नवीन स्वस्तिक काढलं तरीही चालेल. आंब्याची डहाळी असेल, पाच पानांची आंब्याची डहाळी आपल्या दाराशी नक्की लावून द्या. आता गुरुवारी तर आपण लावलेलंच असेल तोरण, ते काढून टाकलं, निर्माल्यात टाकलं आणि सोमवती अमावस्येला एक पाच पानांचं तोरण किंवा डहाळी आपल्या मुख्य दारावर नक्की लावा. एक स्वस्तिक काढा, मुख्य उंबरठ्याची नक्की पूजा करा. अमावस्या ही पितृदेवांना पण समर्पित असते आणि सोमवती अमावस्या तर शिवशंकरांना समर्पित आहे आणि प्रत्येक अमावस्या पौर्णिमा ही लक्ष्मी नारायणाला समर्पित असते. आपल्या घरात जर अखंड लक्ष्मी नारायणांची कृपा राहावी, आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करावी तर आपला मुख्य उंबरठा छान सुशोभित करून ठेवा महिलांनो. दोन्ही वेळेला झालं तर दोन्ही वेळेला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दोन्ही वेळेला तेलाचे दिवे आपल्या दाराशी नक्की लावा. पणत्या लावल्या मातीच्या दिवाळीच्या शिल्लक असतील त्या जरी लावल्या किंवा तुम्ही जो रोज दिवा मुख्य दाराशी लावत असाल दोन्ही वेळेला लावा. नाही जमलं संध्याकाळी तरी साडेसहा वाजता आपल्या दाराशी एक दिवा सोमवती अमावस्येला तीस तारखेला लावूनच ठेवा. जरा जास्त वेळ टिकेल एवढं तेल त्यात टाकून ठेवायचं आहे. सोमवती अमावस्येला आपल्या देवघरात सुद्धा एक अखंड दिवा लावून ठेवा. जास्तीचं तेल टाकून ठेवा. तुपाचा लावत असाल तूप जास्त टाकून ठेवा. अखंड चालू ठेवा, विझू देऊ नका. त्याचबरोबर महिलांनो, मुलांच्या आणि संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी, त्यांना यश मिळावं, प्रत्येक कामातील अडचणी दूर होण्यासाठी आणि घरावरील नजरबाधा, शत्रुदोष दूर होण्यासाठी एक दिवा आपल्याला आपल्या देवघरात जरूर लावायचा आहे. थोडीशी कणिक भिजवून घ्या, त्यात थोडीशी हळद टाकायची आहे तुम्हाला आणि कणकेचा गोळा मळून घ्या आणि एक चार मुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. आणि त्या चार वाती म्हणजे दुहेरी वाती, आठ वाती तयार करा. आठ वातींच्या चार वाती दुहेरी तयार करा. तिळाचं तेल टाका किंवा मोहरीचं टाका किंवा जे तेल देवांसाठी वापरतात ते तेल टाकून तो दिवा तयार करून घ्यायचा आहे. एखाद्या ताटलीत ठेवा, त्यावर एखादं आसन द्यायचं आहे. फुलांचं द्या किंवा तांदळाची रास केली आणि त्यावर तुम्ही तो दिवा ठेवला. दिव्याची छान हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून पूजा करायची आहे. आणि मनातली इच्छा जी असेल, तुमच्या पतीविषयी असेल, मुलांविषयी असेल, स्वतःविषयी असेल, घरादाराविषयी असेल, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करावी, पैसा टिकून राहावा, घरातील नकारात्मकता दूर व्हावी, पितृदोष असेल कडक, घरात लग्न कार्य ठरत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, आर्थिक स्थिती नीट नसेल, कुणी विनाकारण शत्रू त्रास देत असेल, जी इच्छा असेल तुमची ती इच्छा बोलून घ्यायची आहे लक्ष्मी नारायणांकडं, आपल्या शिव शंकरांसमोर ती इच्छा, तुमच्या देवांसमोर, कुलदेवीसमोर, आपल्या देवघरात बसून ती इच्छा बोलून घ्यायची आणि तुम्हाला त्या चारी वाती तुम्हाला लावायच्या आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. जसा जसा तो दिवा जळेल तशा तशा तुमच्या समस्या अडचणी संपून जातील, नष्ट होतील. नंतर तो दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी एखाद्या झाडाखाली तुम्ही न विसर्जित केला किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित केला तरीही चालेल, एखाद्या झाडाखाली टाकून दिला चालेल, किड्या मुंगे खाऊन जातील. त्याचबरोबर कुणाच्या पायाशी येणार नाही तो दिवा, याची काळजी घ्यायची आहे. असा एक दिवा महिलांनो नक्की लावा. महिलांना काही प्रॉब्लेम असेल, माझ्या दादांनी लावला, मग दादांना जर पीठ मळता येत नसेल तर तुम्ही पंती घेतली आणि चार मुखी पंती घेतली, तुम्हाला कुंभाराकडं ती पंती मिळून जाईल. अगदी दहा पंधरा रुपयाला ती पंती मिळून जाईल. चारी दिशांनी आपल्या घरादाराचं, लेकरा बाळांचं, कुटुंबाचं रक्षण होईल यासाठी सोमवती अमावस्येला हा दिवा लावायचा आहे. दिव्याखाली आसन द्यायचं आहे. नंतर ते तांदूळ असेल ते तुम्ही पक्ष्यांना घालून दिले तरीही चालेल. आता सोमवती अमावस्या आहे, प्रत्येक अमावस्या ही आपल्या पितृदेवांना समर्पित असते. तुम्हाला जर प्रखर पितृदोष असेल किंवा नसेल, प्रत्येकाने हा उपाय, ही सेवा करायची आहे. महिलांनो, थोडासा अळणी भात शिजवायचा आहे तुम्हाला. मीठ वगैरे टाकू नका. तुम्ही तांदूळ नाही धुतले तरीही चालेल. एकदा फक्त पाण्यातून काढा आणि लगेच भात शिजवून घ्यायचा आहे. चांगला मऊसूद भात शिजवायचा आहे आणि थोडासा भात एखाद्या पत्रावाळीत घ्या, कागदावर घ्या, वाटीत घ्या, त्यावर चमचाभर द दही टाकायचं आहे. चांगलं दही घ्या, खूप आंबट घेऊ नका. आपण पितृदेवांना शांती मिळावी आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळण्यासाठी हा उपाय, ही सेवा करत आहोत. दर अमावस्येला ही सेवा करत जा. तर त्यावर थोडंसं ताजं दही टाकायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे. पितृदेवांचे फोटो असेल त्या दिवशी स्वच्छ पुसून घ्या, हार वगैरे घालू घालून एक दिवा लावून द्या त्यांच्यासमोर आणि त्यांच्यासमोर हा नैवेद्य, हा प्रसाद ठेवायचा आणि नंतर तो दही भात आपल्या दाराबाहेर कावळ्याला ठेवायचा आहे. मग दाराबाहेरच ठेवायचा आहे तुम्हाला. मग तुम्ही गच्चीवर ठेवला किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली, तुमच्या घराबाहेर झाड असेल तिथं ठेवला तरीही चालेल, पण तुम्हाला दाराबाहेरच कावळ्याला घास ठेवायचा आहे. नमस्कार करून घ्या तुमच्या पितृदेवांसाठी, क्षमा याचना मागून घ्या आमच्याकडून. काही चूकभूल झालेलं असेल तुमच्या लेकरांकडून तर माफी करा आणि तुमच्या तुमचा भरभरून आशीर्वाद राहू द्या, आमच्या कामातील अडचणी दूर होऊ द्या, असा आशीर्वाद त्यांच्याकडून मागून तो कावळ्याला घास ठेवून द्यायचा आहे. मागे वळून बघत बसू नका की कावळ्याने खाल्लं किंवा कबुतराने खाल्लं. तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, तुम्ही तुमचं कर्म केलेलं आहे. तुमच्या पितृदेवांसाठी न विसरता तुम्ही कावळ्याला घास ठेवलेला आहे. मग तो कोणी खाल्ला, काय झाला काहीच बघू नका, घरी घे येऊन लागायचं आहे तुम्हाला. आता सोमवती अमावस्या म्हटल्यावर आपल्याला गाईला सुद्धा एक नैवेद्य खाऊ घालायचा आहे. काही जास्त नाही महिलांनो, ताजी चपाती पहिली जी पण बनवाल तुम्ही त्याला तूप लावा थोडंसं गाईचं आणि एखादा गुळाचा खडा त्यात ठेवा आणि स्वतःच्या हाताने तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. शोधा, जराशी गाय मिळून जाईल. त्याचबरोबर घराजवळ कुत्रा असेल, खूप साडेसाती चालू आहे, जीवनात खूप अडचणी आहे, तर सोमवती अमावस्या आहे, गाईला नैवेद्य जरूर द्या, कावळ्याला नैवेद्य जरूर द्या आणि घराजवळ एखादा कुत्रा असेल, रंग वगैरे बघू नका, त्या कुत्र्याचं पोट भरताय हेच कर्म खूप मह महत्त्वाचं आहे. आणि ते पण अमावस्येला तुम्ही पोट भरताय कुत्र्याचं हेच खूप महत्त्वाचं आहे. रंग वगैरे बघू नका. आपल्या हाताने कुत्र्याला तुम्ही बिस्किट खाऊ घाला किंवा तुम्ही चपाती, ताजी चपाती, थोडंसं तेल लावून घेतलं त्या चपातीला, कुत्र्याला तूप लावून चपाती नका खाऊ घालू.
कुत्र्याला चपाती खाऊ घालताना थोडासा तेलाचा बोट लावून घ्या आणि तो घास, तो नैवेद्य आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हे झाले सर्व पितृदेवांसाठी किंवा आपल्या मागे काही अडीअडचणी असतील त्याच्यासाठी उपाय. आता मुलाबाळांना नजर लागलेली असेल, घरादाराला नजर लागलेली असेल तर काय करायचंय महिलांनो, सगळ्यांनाच नारळ परवडत नाही की मुलांवरून नारळ उतरवून टाकले, घरावरून घरावरून तर नारळ उतरवून टाकायचं आहेच आपल्याला. तर मुलांवरून काय करायचं, तुम्हाला जर भात उतरवून टाकायचा आहे तर मी म्हणेल भात उतरवून टाकू शकता. आता मुलांवरून उतर उतारा करताना दुपारी बारा ते साडेबारा वाजेच्या आतच हा उतारा करायचा आहे. एखाद्या कागदात किंवा ताटलीत थोडासा भात घ्यायचा आहे, त्यावर दही वगैरे टाकत बसू नका, फक्त धा भात घ्यायचा आहे. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. बसून कधी पण दृष्ट काढत जाऊ नका, ती दृष्ट कधीच उतरत नाही. मुलांना उभं करायचं, पूर्व पश्चिम उभं करायचं. मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत तो भात सात वेळा उतरून घ्यायचा आहे. माझ्या मुलांची इडापिडा नजरबाधा उतरून जाऊ दे असं बोलून घ्यायचं किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं सात वेळा तुम्हाला बोलून घ्यायचं आहे. डोक्यापासून पायापर्यंत भात उतरवून घ्यायचा आणि घराबाहेर किंवा गॅलरीत किंवा तुम्ही छतावर तो भात कावळ्यांसाठी, चिमणी पाखरं जे खातील बघू नका, तुम्ही फक्त मुलांची दृष्ट उतरवून तो भात टाकून द्यायचा आहे. आता तुम्हाला मुलांवरून नारळ उतरवूनच टाकायचा असेल तर मग हाच उतारा अशाच प्रकारे मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं. मग का तुम्हाला जर नारळ उतरवायचा असेल मग तुम्ही संध्याकाळी जरी मुलांवरून नारळ उतरवला काही हरकत नाही, पण जेव्हा आपण भात उतरवत असतो तो भात उतरवायची वेळ ही बारा ते साडेबारा किंवा एक वाजेपर्यंत असते. पण जेव्हा इतर गोष्टी आपण मुलांवरून उतरवून टाकत असतो, नजर काढत असतो, मग तुम्ही संध्याकाळी काढली तरीही चालेल. आता मुलांवरून सुद्धा तुम्हाला नारळ उतरवून टाकायचा असेल, मुलांना पूर्व पश्चिम उभं करा आणि सात वेळा तो नारळ उतरवून घ्या आणि डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. अगदी रस्त्यावर फोडत बसू नका. कुणाच्या पायाशी जर आपली नजर बाधा आपण उतरवलेली टाकू तर कधीच ती नजर बाधा उतरत नाही. आपल्या मनाला जरी शांत वाटत असेल पण आपली इडापिडा आपण दुसऱ्यांना देऊन आपण सुखी कसं होऊ. म्हणून तुम्हाला नारळ नारळाचे उतारे करायचे असेल तर डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर पतिदेवांना दृष्ट लागलेली असेल तर भात उतरवू शकता तुम्ही किंवा नारळ उतरवून टाकला तरीही चालेल. सात वेळा नारळ पतिदेवांवरून उतरवून घ्या आणि डस्टबिनमध्ये कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यायचा आहे. आता समजा प्रत्येकाला नारळ परवडत नाही, मग काय करायचं? तुरटी नकारात्मकता दूर करण्यासाठी, नजर बाधा उतरवून टाकण्यासाठीच आपल्याला तुरटी देवाने दिलेली आहे. म्हणून काय करायचं, एक तुरटीचा खडा घ्यायचा. महिलांनो, मुलांना दृष्ट लागलेली सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायची आणि तुमच्या घराबाहेर चूल वगैरे असेल किंवा अग्नी प्रज्वलित केलेली असेल, तुम्ही दृष्ट काढून ती तुरटी अग्नीत टाकून दिली किंवा नाही तुम्हाला जागा, तुम्ही बे बेसिनमध्ये हात धुवून टाकला, तुरटी वितळून जाईल. पाण्यात टाकून द्या, मुलांची लगेच एका मिनिटात दृष्ट उतरून जाईल. असा हा उपाय आहे. खूप सुंदर अनुभव येतो. तुरटी ही खूप छान अनुभव देणारी असते. नकारात्मकता दूर करण्यासाठी तुरटीचे उपाय खूप फायदेशीर ठरतात, म्हणून तुरटीने दृष्ट काढली तरीही चालेल. आता संध्याकाळी आपल्या घरावरून तुम्हाला एक नारळ नक्की उतरवून टाकायचा आहे. तुमची गाडी असेल, गाडीवरून सुद्धा हे दोन नारळ उतरले गेलेच पाहिजे. वर्षातली सर्वात मोठी अमावस्या आहे, घराबाहेर जायचं आहे. महिलांनी करा किंवा पुरुषांनी, आपल्या घरावरून घड्याळाच्या दिशेने सात वेळा नारळ नीट उतरवून घ्या. अगदी खालून ते वरून आपल्या संपूर्ण घरावरून दारावरून तो नारळ उतरवून घ्यायचा आणि डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा. कुणाच्या पायाशी येणार नाही याची कृपया सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. मोठी अमावस्या आहे, सगळेच जण चार रस्त्यावर तीन रस्त्यावर नारळ फेकतात, फोडतात, लिंबू मिरची टाकतात, पण लहान लेकरं ये जाय करतात, त्यांच्या पायाशी येतात, चांगल्या गोष्टी नाही. म्हणून डस्टबिनमध्ये टाका, कचऱ्याच्या डब्यात टाका. लगेच तुमची दृष्ट नजर बाधा नक्कीच उतरून जाईल. आपल्या गाडीवरून सुद्धा असाच उपाय करायचा आहे. गाडीवरून सुद्धा, गाडी असेल, रिक्षा असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर, तो नारळ सात वेळा घड्याळाच्या दिशेने उतरवून घ्यायचा आणि डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. आता संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात कापूर धूप झालाच पाहिजे. महिलांनो काय करायचं आहे, चांगला भीमसेन कापूर दोन चार वड्या जाळा. या दिवशी देवांची आरती नक्की करा. कापूर आरती महादेवांना खूप प्रिय आहे. तर आपल्याला मंदिरात तर गर्दी असेल, मंदिरात नाही जमणार. संध्याकाळी आपल्या देवघरासमोर सहकुटुंब सहपरिवार कापूर आरती नक्की करा. भीमसेन कापूर आरती करा. भीमसेन नसेल साधा जाळा. आणि नंतर त्या कापरावर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी आणि चार पाच लवंगा जाळायच्या आहे. संपूर्ण घरात तो धूप फिरवायचा आहे आणि नंतर मुख्य दाराशी ते धुपाचं भांडण नक्की ठेवून द्या. जी काही नकारात्मकता असेल लगेच निघून जाईल आणि घरात सुख शांती अखंड लक्ष्मी नांदणार आहे. पुढील वर्ष सुख समृद्धीचं येणार आहे. आता तुमच्या घराला जर तुम्हाला वाटत असेल लगेच कुणी येऊन गेलं की नजर बाधा होत असेल, अडीअडचणी येत असेल तर काय करायचं, महिला असो पुरुष असो, थोडीशी तुरटीचा एक खडा घ्यायचा आहे आणि पाच लवंग एखाद्या पांढऱ्या कपड्यात किंवा काळ्या कपड्यात बांधून घ्यायचे आहे.
ती तुरटीची पोटली बनवा आणि आपल्या मुख्य दारात आतून बांधायची आहे. दिशा वगैरे बसू बघू नका. कुठल्याही बाजूला जागा असेल जिथं कुणाला दिसणार नाही अशा कोपऱ्याला तुम्ही ती तुरटी बांधून द्यायची आहे. अगदी तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल, गाडी वगैरे असेल, तुम्ही तुरटी आणि पाच लवंग आपल्या या घरात मुख्य दारात आतून बांधून द्या. बघा वर्ष कसं सोन्यासारखं नक्कीच जाईल. कुणी कितीही चांगले विचारांनी तुमच्या घरात येऊ किंवा वाईट विचारांनी तुमच्या घरात येऊ, कधीच तुमच्या घरादाराला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या लेकरा बाळांना कधीच कुणाची दृष्ट नजर बाधा होणार नाही. कारण आपण प्रत्येकाच्या मनात काही डोकावत नसतो की आपल्या घरात कोणी कोणत्या विचारांनी येत आहेत. मग तुम्ही हा उपाय नक्की करा. अमावस्या आहे, प्रत्येक अमावस्येला हे उपाय केले तरीही चालेल. ती तुरटी तुम्ही लगेच दुसऱ्या अमावस्येला बदलायची गरज नाही. तुम्ही वर्षभर राहू दिली ती पोटली आणि पुढच्या वर्षी बदलली, किंवा तुम्हाला वाटत असेल दर अमावस्येला तुम्ही तुरटीची ही पोटली बदलायची असेल, तुम्हाला बदलून टाका. ती पोटली, ती तुरटी आणि पाच लवंगा तुम्ही निर्माल्यात पाण्यात टाकून दिल्या किंवा एखाद्या झाडाखाली मातीत खणून टाकून दिल्या तरीही चालेल. पुन्हा दर अमावस्येला ही पोटली बनवून आपल्या दाराशी मुख्य दारात आतून लावली किंवा व्यवसाय असेल तरीही लावली चालेल. खूप छान अनुभव येतो. कधीच कुणाची दृष्ट लागत नाही. कुठला शत्रूसुद्धा तुमच्या दारात तुम्हाला कधीच नुकसान पोहोचवू शकणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सोमवती अमावस्येला मी तुम्हाला घरातल्याच वस्तूंनी उपाय सांगितलेले आहे. नक्की करा जेवढे जमतील आणि हे पाच तुरटीचे उपाय तर नक्की करा. मुलांवरून जरी तुरटी उतरवून टाकली तुमच्या मुलांना कधीच नजरबाधा होणार नाही. जेव्हा पण मुलांना डोकेदुखी होत असेल, मुलांची चिडचिड होत असेल, मूल अगदी लहान असो किंवा मोठं असो, मुलांवरून आईने तुरटी नक्की उतरवून टाकत जा. लगेच मूल शांत होईल, झोपी जाईल. मूल लहान असेल आणि खूप रडरड करत असेल तर तुरटी नक्की उतरवून टाकत जा. पाण्यात टाकून द्या किंवा विस्तवात टाकून दिली तुम्ही जाळायला तरीही चालेल. लगेच एका क्षणात नजर बाधा उतरून जाते. सोमवती अमावस्येला चुकूनसुद्धा मद्यपान, मांसाहार या गोष्टी आपल्या घरात किंवा बाहेर आपल्या हातून होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. घरात शांतता राहील, किटकिट होणार नाही, भांडण तंटा होणार नाही याची सुद्धा प्रत्येकाने काळजी घ्या. कारण वर्षाची सर्वात मोठी अमावस्या, या अमावस्येला जर घरात कटकटी झाल्या संपूर्ण वर्ष बिघडलं असं समजा मग. म्हणून शांतता राहायलाच पाहिजे आपल्या घरात. कुणाशीच काही बोलू नका, मौन धारण करून घ्या या दिवशी. म्हणजे वर्ष कसं सुखाचं आणि समृद्धीचं जाईल आणि शांततेचं जाईल. एकदा का किटकिट लागली मग किटकिट लागून जाईल, म्हणून शांत राहा. त्याचबरोबर कुणी या वस्तू तुम्हाला खायला दिल्या, प्रसाद म्हणून खायला दिल्या, अजिबात घेऊ नका. तर तुम्हाला ओलं खोबरं कोणी खायला दिलं, खोबऱ्याचा प्रसाद दिला, तो अजिबात घेऊ नका. किंवा मिठाई दिली, पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा इतर मिठाई तुम्हाला कुणी खायला देत असेल तर अजिबात घेऊ नका. प्रसाद स्वरूप दिली तरी पण घेऊ नका. आता घ्यावीच लागली तर घेऊन घ्या आणि घराबाहेर एखादं झाड असेल, झाडाच्या कोपऱ्यात एखाद्या टाकून द्या, म्हणजे चिमणं पाखरं खाऊन जातील. त्याचबरोबर आपल्याला कुणी दही भाताचा तुम्हाला प्रसाद स्वरूप भात दिला, दही दिलं, या गोष्टीसुद्धा या दिवशी टाळून द्या, घेऊ नका. कुठला प्रसाद, खोबरं वगैरे अजिबात कुणाकडून घेऊ नका, खाऊ नका. आपल्या मुलाबाळांना सुद्धा या गोष्टी सांगून ठेवा, कारण आपण प्रत्येक लोक असे चांगल्याच वृत्तीचे असतात असं नाही. या जगात चांगली व्यक्ती पण आहे आणि वाईट वृत्तीची व्यक्तीसुद्धा आहे. म्हणून कुणाच्या मनात काय आहे आपल्याला माहीत नाही. म्हणून अमावस्येला हा एक नियम जरूर पाळा. कुणाकडनंच काही घेऊ नका. घ्यावंच लागलं, अगदी जवळची व्यक्ती असेल आणि तुम्हाला खायचं मन नाही आणि तरी घ्यावं लागलं, घेऊन घ्या आणि एखाद्या झाडाखाली ठेवून मग घरी या, हात धुवून घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.